असं म्हणतात भगवान परमात्म्याला न्यायला अक्रूरजी आले. अक्रूराने रथ सजविला, देवरथा मध्ये बैसला, सोडोनी गोपीला देव मथुरेला चालला. किती प्रेम करावं लागतं त्याच्यावर. आतापर्यंत तो सारथी कधी गोकुळात आला नव्हता दादा. आतापर्यंत तो रथ कधी गोकुळामध्ये कोणालाही दिसला नव्हता अक्रूरजींचा. गोपाळांनी तो रथ पाहिला, गोपिकांनी तो रथ पाहिला आणि आपसा आपसात चर्चा चालू झाली दादा. एक गोपी म्हणते दुसऱ्या गोपीला, ए गोपी, आतापर्यंत हा रथ कधी दिसला नाही ग गोकुळामध्ये, हा सारथी कधी आतापर्यंत गोकुळात दिसला नाही ग, कशासाठी आला असेल, कशासाठी आला असेल? एक गोपी दुसऱ्या गोपीला म्हणते, मस्करी केली तिने, मस्करी केली, हे गोपी मला असं वाटतं, मला असं वाटतं, मला असं वाटतं कदाचित आपल्या कन्हैयाला न्यायला आला असेल, आपल्या कन्हैयाला न्यायला आला असेल. हे शब्द ज्यावेळेस उच्चारलं ना त्या गोपिकांनी, असं मारलं म्हणत, ये ये पापिनी, ये चांडाळणी, असं म्हणू नकोस गो. तू म्हणते ना तो सारथी, तो रथ आपल्या गो भगवान परमात्म्याला न्यायला आला, कदाचित कदाचित जर त्या भगवान परमात्म्याला जर घेऊन गेला ना तो रथ, तर आपल्या कन्हैयाला नाही घेऊन जाणार, आपला सर्वांचा प्राण घेऊन जाईल. याला भक्ती म्हणतात दादा. खरं सांगू, अशी आपल्या अंतःकरणामध्ये अवस्था असावी. कधीतरी त्याच्यासाठी रडावं, कधीतरी त्याच्यासाठी व्याकुळ व्हावं. आपण शेंबड्या मेंबड्यासाठी व्याकुळ होतो. अगर रोना है तो मेरे भगवान के पास जाकर रो लो, अगर रोना है तो मेरे संतों के पास जाकर रो लो, इन दुनिया वालों के सामने कभी मत रोना. क्यों? क्योंकि वो भी रोने वाले और आप भी रोने वाले. लक्षात ठेवा. एक गोपी असं म्हणू नकोस, कन्हैयाला घेऊन गेला ना आपला प्रत्येकाचा प्राण घेऊन जाईल. अक्रूरजींनी विचारलं, का म्हणे नंदबाबाचा वाडा कुठे आहे? <laughs> म्हणे तो काय नंदबाबाचा वाडा. अक्रूरजींचा तो रथ नंदबाबाच्या वाड्याजवळ जाऊन थांबला. अक्रूराने रथाच्या खाली खाली उडी मारली आणि नंदबाबाच्या वाड्यामध्ये प्रवेश केला मायबाप. आणि प्रवेश केल्याच्या नंतर एक तास, दोन तास झाले, तीन तास झाले, कोणीच बाहेर यायला तयार नाही. पण सहजच यशोदा माता बाहेर आली आणि बाहेर आलेल्या गवळणीने प्रश्न केला यशोदेला, गवळण म्हणती यशोदेला कोठे गे सावळा, कारथ शृंगारीला सांगिबो मजला, अक्रूर हा उभा असे बाई ग साजनिया, हरिनंदाचे अंगणी मिळाल्या गवळणिया. यशोदे यशोदे सांग ना ग आमचा कृष्ण कुठे, सांग ना ग आमचा सखा कुठे, सांग ना ग आमचा लल्ला कुठे, सांग ना ग आमचा श्याम कुठे. हे कधीतरी व्याकुळ झालं पाहिजे, अशा कधीतरी स्थितीवर आलं आलं पाहिजे बरं का. आमच्या डोळ्यातच पाणी येत नाही हो, काही काहीच्या आलंय तुमच्या, खरोखर आलं पाहिजे बरं का डोळ्याला पाणी, आपल्या डोळ्यालाच पाणी येत आलं पाहिजे. आंखों से आंसू बहे, वाणी भी कुछ न कहे, ऐसा जब से तुझको हो गया, समझो रब से प्यार हो गया. यशोदा माता म्हणू लागली, हे गोपिकांनो का रडताय तुम्ही? यशोदे सांग ना ग कुठे कन्हैया. अरे गोपिकांची अवस्था पाहिली यशोदेने आणि यशोदा म्हणू लागली, गोपिकांनो आपल्या संगतीमध्ये खेळणारा कन्हैया, आपल्या संगतीमध्ये राहणारा कन्हैया आपल्याला कायमचा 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 सोडून जाणार आहे. ज्यावेळेस हे शब्द गोपिकांनी ऐकले, गोपाळांनी ऐकले ना, गोकुळ सारे उदास झाले, गेला खेळगडी सोडून यमुचा. आमचा खेळगडी आम्हाला कायमच सोडून जाणार आहे. आमच्या ताटातलं उष्ट खाणारा कन्हैया आम्हाला कायमचा सोडून जाणार आहे. आमच्या संगतीमध्ये खेळणारा कन्हैया आम्हाला कायमचा सोडून जाणार आहे. गोकुळ सारे उदास झाले, गेला खेळगडी सोडून आमचा. गोपिकांचं सांत्वन केलं यशोदेने. दिवस निघून गेला, रात्र झाली, अक्रूरजी त्याच ठिकाणी आहे नंदबाबाच्या वाड्यामध्ये. दुसऱ्या दिवशी भगवान परमात्म्याला न्यायचं होतं मथुरेला. दररोजचा नित्यक्रम असायचा मायबाप, दररोजचा नित्यक्रम असायचा. माझा भगवान परमात्मा यशोदेला असा बिलगून झोपायचा महाराज, बिलगून झोपायचा. अरे जगाचा बाप आहे, कर्तुम कर्तुम अन्यथा कर्तुम शक्ती ज्याच्याकडे आहे, आध्यात्मिक अधिदैविक आधी भौतिक तापातून निवृत्त करण्याची ज्याच्यात ताकद आहे, वृक्षाची पाने हाले ज्याची सत्ता, चाले हे शरीर सगळं त्याच्या सत्तेने चालतंय मायबाप. हा, तरी तो भगवान परमात्मा यशोदेला पोटात झोपायचा, हो बिलगून झोपायचा.
पण त्या दिवशी काय झालं माहितीये? हिंमत नव्हती होत महाराज, यशोदेची हिंमत होत नव्हती, माझ्या भगवान परमात्म्याची सुद्धा हिंमत होत नव्हती हो यशोदेच्या पोटात झोपायची. एका कुशीवर यशोदा झोपली, दुसऱ्या कुशीवर भगवान परमात्मा झोपला. रात्रभर जागी विचार करतायत. भगवान परमात्म्याला असं वाटायचं यशोदेने मला पोटात घ्यावं, भगवान परमात्म्याला असं वाटायचं यशोदेने पोटात घ्यावं, आणि यशोदेला असं वाटायचं भगवान परमात्म्याने माझ्याकडे पाहावं. यशोदेला माहित होतं जगाचा बाप आहे, परंतु माझ्या पोटी आलाय. मला माहिती रे कन्हैया तू जाणार आहे, मला कायमचं सोडून जाणार आहे, परत नाही येणार रे कन्हैया, पण एकदा तरी माझ्याकडे पाहणार रे कन्हैया, एकदा तरी माझ्याकडे पाहणार. विचार करते, चिंतन करते, कशी तरी रात्र निघून गेली महाराज. रात्र निघून गेल्याच्या नंतर सकाळ झाली. भगवान परमात्म्याचा शृंगार केला महाराज. जरी की पगडी बांधे सुंदर आंखोवाला, कितना सुंदर लागे बिहारी कितना लागे प्यारा. भगवान परमात्म्याचा शृंगार केला. रोज लवकर शृंगार करत होती, लवकर मेकअप करत होती, पण त्या दिवशी हळूहळू करत होती. पाहून घेत होती माझ्या जगाच्या बापाला, भगवान परमात्म्याला पाहून घेत होती महाराज. भगवान परमात्म्याचा शृंगार झाल्याच्या नंतर ज्यावेळेस भगवान परमात्मा रथामध्ये बसला त्यावेळेस गोपिका म्हणतात, नको नेहू भगवान क्रूरा, नको नेहू भगवान वृंदावनीच्या सकळ जनासी, देये भडे वरदान क्रूरा, नको नेहू भगवान. हे अक्रूरा, अरे तू अक्रूर नाही रे, तू तू क्रूर आहेस, क्रूर. का नेतोय आमच्या कन्हैयाला, का नेतोय आमच्या प्राणाला, का नेतो आमच्या श्यामाला, का नेतो तू आमच्या लल्लाला? अरे आम्ही जगणार नाही रे अक्रूरा. तू तू अक्रूर नाहीस, तू या सगळ्या जगातला फार मोठा तू क्रूर आहेस, लक्षात ठेव अक्रूरा. भूमी पडल्या व्रजबाळी, कौन त्या संभाळी, नयनीच्या उदकाने भिजली धरणीया, नंदाचे अंगणी मिळाल्या गौळणी. हे अक्रूरा, आम्हाला विचारायचं त्याच्या, त्याला विचारायचं, त्या कन्हैयाला विचारायचं, तू घेऊन चाललाय आम्हाला माहिती आहे रे, तू घेऊन चाललाय. माय बाप हे अंबरडा फोडी, हरली धेनू समान, नको नेऊ भगवान अक्रूरा, नको रे नेऊ भगवान. अक्रूरा त्याच्याबरोबर बोलू दे आम्हाला. एक एका गोपीने घोड्याचा लगाम धरला, घोड्याचा घोड्याचा लगाम धरला आणि घोड्याचा लगाम धरल्याच्या नंतर भगवान परमात्म्याला ती गोपिका म्हणते माहितीये, ए काळ्या, काय म्हणते जगाच्या बापाला ती गोपिका? काळ्या. हे आपण नाही म्हणायचं, आपली शेंबडी मेंबडी भक्ती आहे, आपली स्वार्थी भक्ती आहे महाराज. त्या भगवान परमात्म्याला शिव्या देण्याचा अधिकार फक्त दोन जणांचा आहे, लक्षात ठेवा. जनाबाईंनी शिव्या द्याव्यात कोणाला? त्या पांडुरंगाला. काय शिव्या द्याव्यात? अरे अरे विठ्या. हा अधिकार त्या मीराबाईचा आहे, हा अधिकार त्या गोपिकांचा आहे, हा अधिकार त्या जनाबाईचा आहे, लक्षात ठेवा. ती गोपिका म्हणती, ए काळ्या थांब म्हणे, थांब, कसं सोडून जातो पाहतेच म्हणे तुझ्याकडे. धमकावलं जगाच्या बापाला, कसं जाते पाहते. कम कमराला काय खावला, काय खावला? तुमच्या भांडणात नाहीच बरं का सांगतो. पदर जर खवायचा असेल ना तर देवासंग देवासाठी खवा दादा. भांडणं त्याला कसं प्राप्त होत नाही पाहतो. कधीतरी भांडा, ए काळ्या पाहतेच, अशी कधीतरी तपश्चर्या करा, नाहीतर आपण सुद्धा तपश्चर्या करतो. दुखमे सुमिरन सब करे, सुखमे करे न कोय, आणि सुखमे सुमिरन जब करे तब दुःख काय का होय. दुःखात तर सगळे देवाची आठवण करताय, सुखात तर कोणी करत नाही महाराज. हा, आणि सुखामध्ये जो भगवान परमात्म्याची आठवण करतोय ना त्याला दुःखच प्राप्त होत नाही. आणि ती गोपिकांनी घोड्याचा लगाम धरल्याच्या नंतर गोपिका म्हणते, काळ्या थांब, प्रश्नाचं उत्तर दे रे. अरे सासऱ्याचा त्याग केला, सासूचा त्याग केला, जगाचा त्याग केला, समाज काय म्हणत याचा पर्वा नाही केली, याचा विचार नाही केला रे. लोक म्हणत होते व्याभिचारणी आहे, पतीला सोडले, त्या काळ्याच्या नादी लागली. फार फार लोक बोलले रे, मी पर्वा नाही केली रे, मी पर्वा नाही केली, कारण की मला माहिती रे कन्हैया, या विश्वामध्ये एकमेव पुरुष जर कोण असेल तर तू आहे, लक्षात ठेव कन्हैया. तू फक्त एकमेव पुरुष तू आहे. मी जगाची पर्वा नाही केली आणि अर्ध्यावरती डाव मोडला, अधुरी एक कहाणी, तू आम्हाला सोडून जातोस. थांब, मला प्रश्नाचं उत्तर दे. घोड्याचा लगाम धरला आणि कन्हैयाला ती गोपिका म्हणते, हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह, सिर्फ एक बार मुलाकात का मौका दे दे, हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह. त्या गोपिकांचं सांत्वन केलं, गोपिका शांत झाल्या, मी येणार आहे परत, चिंता करू नका. पण एका कोपऱ्यामध्ये यशोदा माता भगवान परमात्म्याचं नामचिंतन करत होती, डोळे झाकले होते आणि चिंतन करत होती, कृष्ण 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 कृष्ण. डोळे झाकून चिंतन करत होते. माझ्या भगवान परमात्म्याचं लक्ष गेलं यशोदेकडं आणि भगवान परमात्मा रथातून खाली उतरला आणि यशोदेजवळ गेला आणि यशोदेला म्हणतो, मैया, ए मैया, मैया, ज्याचं चिंतन करते ना ग तू, मी आलोय मैया, ए मैया. एक नाही दोन नाही काहीच नाही महाराज, काही पाहायला तयार नव्हती. ए मैया, ए मैया, मी आलो ना ग, ए मैया मी चाललो ग, मी चाललो ग मैया तुला सोडून, माझ्याबरोबर दोन शब्द बोलतेस का मैया?
यशोदेने डोळे उघडले आणि यशोदा भगवान परमात्म्याला म्हणते, कन्हैया आलास, मला माहिती रे तू कायमचं सोडून मला चालला, पण मला एक बोलायचं रे कन्हैया तुझ्याबरोबर. कन्हैया एक विनंती करते तुला, एक विनंती करते कन्हैया तुला. आतापर्यंत आपल्या दोघांमध्ये ज्या काही गोष्टी घडल्यात ना त्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेव, फक्त एक गोष्ट विसरून जा बरं का. म्हणे कोणती गाई? हे माई कोणती गोष्ट विसरून जाऊ? यशोदा म्हणते मी नव्हतं का तुला उखळाला बांधलं? येत आहे का लक्षात? मी नव्हतं का तुला उखळाला बांधलं? तेवढी गोष्ट फक्त तू विसरून जा बरं का. त्यावेळेस कन्हैया म्हणतो, मैया तू मला उखळाला बांधलं ठीक आहे, पण एक सांगतो तुझा अधिकार, मी माझ्या मायेने सर्व जगाला बांधतो, पण ह्या जगाला बापाला बांधण्याची ताकद मैया फक्त तुझ्या हातात आहे. बांधला जाईल महाराज, बांधला जातो भगवान परमात्मा. कशाने बांधला जातो? भक्तीने बांधला जातो. भगवान परमात्मा बांधला जातो, प्रेमाने बांधला जातो. आणि ज्यावेळेस तो अक्रूरजीचा रथ निघून गेला, निघून गेल्याच्या नंतर एक कदंबाच्या वृक्षाखाली तो रथ थांबला आणि भगवान परमात्मा विचार करतायत, जर कदाचित मी जर परत वृंदावनावर गोकुळात जर नाही गेलो तर गोपिकांची अवस्था काय होईल, मरून जातील, प्राण त्याग करतील. म्हणून अक्रूरजींना भगवान परमात्म्याने विनंती केली, अक्रूरजी परत तुम्ही गोकुळात जा म्हणे. अक्रूरजींचं तर आईस्क्रीमच झाली. भगवान परमात्म्याला अक्रूरजी म्हणतात, ए कन्हैया, कन्हैया तू होता म्हणून मी आतापर्यंत सुखरूप आहे. जर तुझ्या व्यतिरिक्त जर मी गोकुळामध्ये गेलो तर गोपिका माझा प्राण घेतील, मी नाही जाऊ शकत म्हणे. अरे जा म्हणे अक्रूरा, जा परत जा, गोपिकांचं सांत्वन कर. भगवान परमात्म्याच्या सांगण्यावरून ज्यावेळेस भगवान परमात्म्याच्या सांगण्यावरून अक्रूरजी परत गोकुळात गेले त्यावेळेस त्या गोपिकांची अवस्था पाहिली. कोणी पाणी आणायला गेलं, भगवान परमात्मा ज्या दिशेने चालला होता ना तिकडेच पाहत राहिलं. कोणी दात घासत होतं तर भगवान परमात्म्याकडे पाहतच राहिलं. कोणी म्हणजे ज्या अवस्थेमध्ये होतं त्याच अवस्थेमध्ये. परंतु एक गोपिका, तिथं तिचं नाव होतं चित्रगंधा. काय नाव होतं? चित्रगंधा. ती काय करत होती? भगवान परमात्म्याचं चित्र काढलं होतं महाराज तिने. अक्रूरजींनी ते चित्र पाहिलं, इतकं सुंदर चित्र होतं ते भगवान परमात्म्याचं. सुंदर पितांबर नेसवलेला होता, सुंदर मुकुट घातलेला होता, कुरुळे कुरुळे केस होतं, नाभी अगदी सुंदर रंगवलेली होती. भगवान परमात्म्याचे कपडे अगदी इतका शृंगार सुंदर केला होता. हुबेहूब हुबेहूब असं चित्र त्या चित्रगंधेने काढलं होतं भगवान परमात्म्याचं. अक्रूरजींनी ते चित्र पाहिलं, चित्रगंधे फार सुंदर चित्र काढलं ग, फार सुंदर चित्र काढलं. असं चित्र जे आहे ना ते कोणालाच येणार नाही, इतकं सुंदर. असं वाटतं हा भगवान परमात्मा इथे आहे काय. अक्रूरजींनी ते चित्र पाहिल्याच्या नंतर अक्रूरजी त्या चित्रगंधेला म्हणले, चित्रगंधे फार सुंदर चित्र काढलं, पण त्या चित्रामध्ये एक चूक झाली म्हणे.
म्हणे अशी डोळे लालबुंद केले. म्हणे कोणती चूक झाली? म्हणे चित्र तू सुंदर काढलं, हुबेहूब भगवान परमात्मा काढला, पण त्या भगवान परमात्म्याला पाय काढायची तू विसरली. म्हणे काय विसरली? त्या भगवान परमात्म्याला पाय काढायची तू विसरली. त्यावेळेस चित्रगंधा म्हणते, अक्रूरजी मी पाय काढायची विसरले नाही, मुद्दामूनच पाय काढले नाहीत. म्हणे का? जर मी जर पाय जर काढले असते, तुमच्यासारखा दुसरा अक्रूर कोणीतरी आला असता आणि माझ्या भगवान परमात्म्याला घेऊन गेला असता, म्हणून त्याचे पाय मी काढले नाहीत. याला काय म्हणतात? याला काय म्हणतात बोला ना? याला भक्ती म्हणतात, याला प्रेम म्हणतात. म्हणून भक्ती जर करायची असेल तर भगवान परमात्म्याची करायची.